Thane येथील गडकरी रंगायतन या वास्तूचं पुन्हा नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. 1978 साली हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते या वास्तूचं उद्घाटन झालं होतं. त्यानंतर आता या वास्तूचं पुन्हा नूतनीकरण झालं. नूतनीकरण झाल्यानंतर 15 ऑगस्ट 2025 रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या वास्तूचं उद्घाटन केलं. परंतु 1978 साली जेव्हा हे उद्घाटन बाळासाहेबांच्या हस्ते झालं तेव्हा जी शिला लावण्यात आली होती ती दर्शनीय होती, परंतु आता नव्याने जी शिला जी होती ती आता एका कोपऱ्यात लावण्यात आलेली आहे आणि त्या शिलेवरती बाळासाहेबांचं नाव होतं, दिघे साहेबांचं नाव होतं. परंतु जे बाळासाहेबांचा खरा वारसदार आणि दिघे साहेबांचा शिष्य असे जे स्वतःला म्हणवतात, मग त्यांना थोडी लाज वाटली नाही की आपल्या नेत्यांची नावाची शिळा एका कोपऱ्यात लावण्यात आलेली आहे. मग ह्याच्यावरती एकनाथ शिंदे यांनी का आक्षेप घेतला नाही? मग फक्त राजकारणासाठी फक्त बाळासाहेबांचं नाव घ्यायचं आणि दिघे साहेबांचं नाव घ्यायचं. परंतु एक लक्षात ठेवा, खरी शिवसेना ही कोणाची हे लहान मुलगाही जाणतो. त्याच्यामुळे आज निष्ठेने जे सर्व उद्धव साहेबांबरोबर आहेत आणि त्यांना सगळ्या जनतेला माहिती आहे की आज जी खरी शिवसेना आहे ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच आहे.